सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
महाराष्ट्र समाज सेवा संघ संचालित रचना विद्यालय प्राथमिकमध्ये गुरुपौर्णिमा कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे माननीय श्री रमेश वाघ, शिक्षक, कवी, लेखक व कीर्तनकार. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अनिल कुमार शेंडे, मुख्याध्यापिका सौ निशा बर्वे आणि ज्येष्ठ शिक्षिका सौ शैलेजा निकम यांच्या हस्ते सरस्वती मातेचे प्रतिमा पूजन करण्यात आले. गुरुपौर्णिमानिमित्त श्यामची आई, श्रावणबाळ, जिजामाता, शिवबा आणि गुरुजी की कठिनाईया पथनाट्य विद्यार्थ्यांनी सादर केले. विद्यार्थ्यांनी सर्व गुरुजनांचे पूजन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री अरविंद वाडीकर यांनी केले. प्रमुख पाहुणे श्री रमेश वाघ यांनी आपल्या मनोगतातून गुरूंचे जीवनातील स्थान आणि गुरु शिष्य परंपरा याविषयी माहिती सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती गीतांजली बोराडे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार श्री हेमराज साबळे यांनी केले. गुरुपौर्णिमा कार्यक्रमनिमित्त श्री यशवंत चौरे, श्री भगवंत गावंडे, श्री हेमंत पवार, सौ वर्षा जाधव आणि श्रीमती योगिता भोये आदी सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.